विधानसभा निवडणुकीची मतमोजणी होऊन 3 दिवस उलटले, मात्र ज्या ठिकाणी मतमोजणी झाली तिथंच आता कचऱ्याचं साम्राज्य पाहायला मिळतंय. अंबरनाथमधील महात्मा गांधी विद्यालय विद्येचं मंदिर आहे की कचरा कुंडी असा सवाल निर्माण झालाय. रविवारी Ambernath विधानसभेची मतमोजणी इथल्या महात्मा गांधी विद्यालयात पार पडली. यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांसह पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात होता. संपूर्ण दिवसभर मतमोजणी सुरू असल्यानं कर्मचाऱ्यांच्या चहा नाश्त्याची तसंच जेवणाची व्यवस्थाही इथंच करण्यात आली होती. खाल्ल्यानंतर या कर्मचाऱ्यांनी उष्टी ग्लास, पत्रावळ्या तसंच शिळं अन्न शाळेच्या आवारातच फेकून दिलं. मतमोजणी झाल्यानंतर पालिकेमार्फत या कचऱ्याची तत्काळ सफाई होणं गरजेचं होतं. मात्र हा कचरा 3 दिवस तसाच राहिल्यामुळं आता या ठिकाणी दुर्गंधी पसरू लागली आहे. याचा शाळेतल्या विद्यार्थ्यांना त्रास होऊ लागलाय. जिकडे तिकडे कचराच असल्यानं आम्ही खेळायचं कुठे असा सवालही विद्यार्थी करू लागलेत. खरं तर निवडणूक म्हणजे लोकशाहीचा उत्सव, मात्र या उत्सवानंतर जी साफसफाई व्हायला हवी होती ती वेळेत होऊ न शकल्यानं प्रशासनानंच या उत्सवाला गालबोट लावल्याचं दिसतंय. एरवी नियमावर बोट ठेवून सर्वसामान्यांच्या कामासाठी आढेवेढे घेणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांनी शाळेच्या आवारातच केलेली ही कचराफेक सरकारी यंत्रणेच्या अब्रूची लक्तरं वेशीवर टांगणारी आहे, हेही तितकंच खरं. Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.